मुंबईला तारमास्तर असलेले बाळाभाऊ मामाला भेटण्याच्या निमित्तानं अमरावतीला आले होते. तिथे पूजेच्या निमित्तानं महाराजांचं दर्शन झालं आणि तेव्हापासून संसारी जीवनाची त्यांची आसक्ती संपलीच. मुंबईला परत जाऊन नोकरीचा राजीनामा दिला आणि शेगावला येऊन महाराजांच्या सेवेत दाखल झाले. त्यांना मुंबईला घरी पाठवण्याचे पुष्कळ प्रयत्न झाले, परंतु त्यांनी महाराजांचे पाय सोडले नाही. संत पुरुषाच्या केवळ दर्शनानं एवढी विरक्ती यावी यावर कुणाचा विश्वास बसणार नाही. परंतु बाळाभाऊ म्हणतात, केवळ दर्शनानं ही किमया केली, गोडी संसाराची असे संपली.
केवळ दर्शनाने ही किमया केली, केवळ दर्शनाने ही किमया केली, गोडी संसाराची असे संपली, गोडी संसाराची असे संपली. झाला तितका पुष्कळ झाला आजवरी संसार, दर्शन घेता प्रकाश दिसला ओसरला अंधार. झाला तितका पुष्कळ झाला आजवरी संसार, दर्शन घेता प्रकाश दिसला ओसरला अंधार. कैवल्याची पाट फुटली, कैवल्याची पाट फुटली, वाट मुक्तीची दिसली, गोडी संसाराची असे संपली, गोडी संसाराची असे संपली.
आता नाही जाणे कोठे सोडून सद्गुरु पाय, फेऱ्यातून सुटण्यास गवसला एक जाली उपाय. आता नाही जाणे कोठे सोडून सद्गुरु पाय, फेऱ्यातून सुटण्यास गवसला एक जाली उपाय. सद्गुरु सेवे शिवाय दुसारी, सद्गुरु सेवे शिवाय दुसारी इच्छा नाही उरली. गोडी संसाराची असे संपली, गोडी संसाराची असे संपली, गोडी संसाराची असे संपली. केवळ दर्शनाने ही किमया केली, केवळ दर्शनाने ही किमया केली. गोडी संसाराची असे संपली, गोडी संसाराची असे संपली, गोडी संसाराची असे संपली.